नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे AD stone nath. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मी या ठिकाणी गोल्डन बीड्स, गोल्डन घुंगरू आणि AD stone घेतला होता. नंतर मी या ठिकाणी पर्लचे जे घुंगरू बीड्स आहेत ते घेतलेले आहेत. नंतर ह्या ठिकाणी 28 गेज वायर घेतलेली आहे, 28 नंबरची असते ही गेज वायर. नंतर ह्या ठिकाणी प्लायर घेतलेला आहे. आता प्लायरने आपण आपल्या गेज वायरला एक यू शेप देणार आहोत, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. आपण सेम तसंच करायचंय. आपला AD ball जो आहे तो बरोबर ह्यामध्ये बसेल असं मी ह्याचा यू शेप करून घेतलाय. ठीक आहे, तर सेम टू सेम आपल्याला सुद्धा असंच करून घ्यायचं आहे. मी ह्या ठिकाणी व्यवस्थित त्याची वायर जी आहे ती स्ट्रेट पण करून घेते. नंतर ना ह्या ठिकाणी मी AD ball आणि एक गोल्डन बीड छोटा घालून घेतलेला आहे आणि त्याला फिक्स केलेला आहे त्या ठिकाणी. बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की ह्या ठिकाणी AD ball आणि एक गोल्डन बीड मी त्या ठिकाणी घालून घेतला आणि जो आपला AD ball होता तो फिक्स केला. नंतर ना ह्या ठिकाणी मी घुंगरू घालायला स्टार्ट केलेले आहेत. जे आपले पर्लचे घुंगरू बीड जे होते ते मी ह्या ठिकाणी घालायला सुरुवात केलेली आहे. आणि तसंच 4-5 4-5 घालत किती आपल्याला मेजर लागते ते बघून मी तसे घातलेले आहेत. मी ह्याच्यामध्ये 6 बीड्स घातलेले आहेत टोटल. आणि नंतर परत एक गोल्डन बीड्स मी घालून घेतलेला आहे. नंतर ह्या ठिकाणी मी AD स्टोनची जी रिंग असते ती घालून घेतली आणि ह्या ठिकाणी डिझाईनचा गोल्डन बीड घेतलेला आहे, जो की हा नथीत शो करणार आहे. मग मी तसंच त्या ठिकाणी तो बॉल सुद्धा घालून घेते. व्यवस्थित आपण हे फिक्सिंग करून घेऊयात. ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की तो डिझाईनचा बॉल मी घालून घेतलेला आहे ह्या ठिकाणी आता. आणि ह्याचं जे फिक्सिंग आहे ते बघू शकता तुम्ही की ती रिंग आहे, जी स्टोनची रिंग आहे त्याच्यामध्ये तो डिझायनर बॉल असा व्यवस्थित फिक्स झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी नथीचं जे फिटिंग आहे ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. मग सेम तुम्ही सुद्धा तसंच करून घ्या. ह्यामध्ये कलरफुल रिंग सुद्धा भेटून जातात, ते की खूप सुंदर दिसतात नथीमध्ये, AD स्टोनच्या नथमध्ये तरी. या ठिकाणी रिटर्न मी जी स्टोन रिंग होती ते मी ह्या ठिकाणी बघा परत घालून घेतलेली. ह्या रिंगचं एक असं काम आहे की हे फिक्सिंग करण्यासाठी खूप छान म्हणजे यूज करू शकतो आपण ह्या स्टोन नथचं, सॉरी स्टोन रिंगचं फिक्सिंग छान दिसते, डिझाईन पण छान आलेली आहे. नंतर ह्या ठिकाणी एक गोल्डन बॉल टाकून घेते छोटासा.
एक छोटासा गोल्डन बीड जो आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला प्लास्टिकचे गोल्डन बीड्स यूज करायचे नाही आहेत. या ठिकाणी मेटलचे असतात, आयरनचे सुद्धा बनवलेले असतात, मग तेच यूज करायचे. आणि A1 क्वालिटीचे जे बीड्स आहेत ते खूप चांगले आणि चांगल्या क्वालिटीचे सुद्धा आहेत. A1 क्वालिटीचेच तुम्ही घ्या बीड्स, गोल्डन बीड्स, वेगवेगळ्या टाईपचे बीड्स त्या ठिकाणी भेटून जातात, मग तसेच तुम्ही सुद्धा यूज करा. नंतर ना हाफ नथ तर आपली तयार झालेली आहे. आता तिथून पुढे परत आपल्याला हीच वरची जी मेथड आहे तीच करायची आहे. जसं की पर्ल जे घुंगरू आहेत ते आता आपण त्या ठिकाणी घालून घेणार आहोत आणि आपली नथ अशी फिक्स करणार आहोत. या ठिकाणी मी सगळे जे पर्ल्सचे जे घुंगरू बीड्स आहेत ते मी आता घालून घेते त्या ठिकाणी सगळे. या ठिकाणी सगळे जे घुंगरू बीड्स आहेत ते मी ह्या ठिकाणी घालून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. असे ह्या ठिकाणी मी 6 ते 7 असे घुंगरू बीड्स घालून घेतलेले आहेत की त्यामुळे आपला जो शेप आहे एक व्यवस्थित परफेक्ट आलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक तुम्ही बघू शकता की एक वेगळाच लुक आलेला आहे की AD stone plus AD ring आहेत प्लस AD ball आहे, ह्यामुळे लुक वेगळाच आलाय. ही जी नथ आहे ती आपण एंगेजमेंटसाठी कुठं फंक्शनमध्ये आपण खूप अशी सुंदर दिसणार आहे, म्हणजे त्यामध्ये आपण घालू शकतो, फंक्शनल यूज आपण करू शकतो ह्या नथीचा. आणि प्लस प्रेस आहे, छोटीशी आहे, त्यामुळे खूपच सुंदर दिसणार आहे. आपला एक लुक जो आहे तो खूप सुंदर येणार आहे. नंतर ह्या ठिकाणी मी जी की स्टोनची जी रिंग होती, AD स्टोनची जी रिंग होती ती मी ॲड करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्याच्याने त्याचं जे फिटिंग आहे ते अजून फिक्स करून घेते की आपले बीड्स इकडे आपलं जे फिटिंग आहे ते लूज पडू नये ह्यासाठी. नंतर मी त्या ठिकाणी परत डिझाईनचा गोल्डन बीड यूज करून घेतलेला आहे. बघा की ह्या ठिकाणी मी जी की रिंग आहे आपली स्टोन रिंग, त्याच्या खाली मी बरोबर जो आपला डिझाईनचा गोल्डन बीड होता तो मी अटॅच करून घेतलाय. ह्या ठिकाणी मी हे जे घरी बनवलेले homemade crystal plus pearl beads होते, जे की घुंगरू बीड्स घरीच बनवलेले आहेत, ह्याचा पण मी व्हिडिओ जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देते.
की आपण घरच्या घरी आपण जास्त पैसे न खर्च करता एकदम घरच्या घरी कशा सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो, ह्याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे. आणि अजून मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहेत ह्याच्यावरती, की वेगवेगळे जे की आपले औल शेपचे क्रिस्टल बीड्स असतील, छोटे साईजचे जे क्रिस्टल बीड्स आहेत, AD बॉल्सचे आहेत क्रिस्टल बीड्स, हे सुद्धा मी टाकणार आहेत, व्हिडिओ बनवणार आहेत. तर व्हिडिओ माझा स्किप करू नका तुम्ही कधी. नंतर ह्या ठिकाणी सगळे बीड्स ॲड करून घेतल्यानंतर मी त्या ठिकाणी एक छोटासा गोल्डन बीड्स ॲड करून घेते आणि त्या ठिकाणी तो फिक्स करून घेते. न तिथे सगळं काही जेवढं फिटिंग जे आहे ते सगळं फिटिंग मी आता करून घेणार आहे. आता नथ आपली पूर्ण झाली, ॲटलीस्ट फक्त थोडासा त्याला शेप द्यायचा राहिला, प्रेस द्यायचा फक्त बाकी आहे. बघा, हा बॉल अटॅच केल्यामुळे माझं जे वरचं जे सगळं काही ते नथीचं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्यामध्ये मी एक छोटासा पर्लचा बॉल पण टाकलेला होता, लाईक तुम्हाला दिसतोय तो व्हिडिओमध्ये. ही जी एक नथ आहे ती एक pearl plus crystal beads plus AD stone बनवलेली आहे, म्हणजे त्याला एक वेगळं आपण नावसुद्धा देऊ शकतो. ठीक आहे. नंतर ना इकडचा नथीचा जो प्रेस एरिया जो आहे तो मी थोडासा वरच्या साईडला घेतलेला आहे, की आता आपल्याला शेप द्यायचा आहे जो की आपल्या नाकामध्ये ते आतल्या साईडला प्रेस करता येईल अशा आकाराने मी करून घेतलेला आहे. तुम्हाला दिसतोय तो शेप. आता तो मी वरच्या टाईपने घेतलेला आहे. आता त्याला मी गोल असा करून त्याला एक प्रेस शेप देणार आहे, जे की नाकामध्ये एकदम व्यवस्थित फिक्स होईल. बघू शकता तुम्ही, मी ह्या ठिकाणी जो शेप आहे तो दिलेला आहे एकदम बरोबर AD stone AD बॉलच्या बरोबर समोरच तो गोल शेप आलेला आहे की नाकामध्ये ते फिटिंग बसणार आहे व्यवस्थित. आणि ही जी नथ आहे ती मी ट्राय करून पण पाहिली, खूप सुंदर दिसत होती, खूप त्याचा लुक एक वेगळाच आला होता. तर तुम्ही सुद्धा काय करा, ट्राय करा आणि हा अशा नवीन नवीन नथी बनवायला शिका. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जे की माझे नवीन नवीन जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला सपोर्ट करा. आणि आजची जी नथ आहे AD stone नथ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता ही जी माझी नथ होती ती माझी ऑर्डरची नथ होती, तर ती मी बनवली आता आणि प्लस ते जे आपले रॅप असतं त्याच्यामध्ये मी त्याला ठेवली आहे आणि काही टाईम नंतर म्हणजे उद्या किंवा परवा मी त्याला आता कुरिअर करणार आहे. मग ह्या ठिकाणी आपली ही जी AD stone नथ जी की आपण एंगेजमेंटसाठी पार्टीवेअरमध्ये आपण यूज करू शकतो, तर तुम्ही सुद्धा अशी नथ बनवा, ट्राय करा आणि जर काही प्रॉब्लेम्स असतील नथी रिलेटेड तर मला सांगा, मी तुमची नक्कीच मदत करेल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ माझा संपलेला या ठिकाणी. तर मी परत सांगते की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.